News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
News Maharashtra K nine, आवाज जनतेचा. महाराष्ट्र सरकारला हिंदीची सक्ती माघार घ्यावी लागली याचा विजय उत्सव म्हणून मुंबईमध्ये डेमो वरळी इथं विजयी सभा घेण्यात आली. हा विजय उत्सव देहूरोड शहरात डॉक्टर सुभाषचंद्र बोस चौकात करण्यात आला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, काँग्रेस I, Rashtrawadi Sharad Pawar पक्ष देहूरोड शहर सर्व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर सुभाषचंद्र बोस यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून सुरुवात केली. ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत सर्व नागरिकांनी पेढे वाटून आनंद साजरा केला. यावेळी शिवसेना उबाठा मावळ तालुका सल्लागार रमेश जाधव, काँग्रेसचे मावळ तालुका अल्पसंख्याक अध्यक्ष गफूरभाई शेख, युवा काँग्रेसचे मलिक शेख, मनसे तालुका नेते मौजेस दास यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे अध्यक्ष विकी कोचर, शिवसेना उबाठा शहर प्रमुख संदीप बालघरे, युवासेना मावळ तालुका सचिव विशाल दांगट, मनसेचे जॉर्ज दास, शिवसेनेचे देवा कांबळे, माजी शहर प्रमुख राजेश शेलार, बबनराव पाटोळे, विजय दांगट, सनी कदम, बाळासाहेब टोपे, पांडुरंग बालघरे, परशुराम दोडमनी, बाळासाहेब शेलार, मनसे कार्यकर्ते अनिताताई मंगवानी, डोमानिक दास, दीपक भालेराव, सचिन चव्हाण, लखनदास बाबू हिरमेटकर, इराप्पा तेलगू इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.